नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
साहेबांची एक 8 दिवसापूर्वी वेळ घेतली होती. साहेबांनी कधीही या म्हणून सांगितलं, फक्त आम्ही साहेबांचा सत्कार करायला आलोय आणि आमच्या वतीनं ह्या जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या आज दिवसभर आम्ही ह्या सावंतवाडी एरियात आम्ही फिरणार आहोत. याचं कारण एकच, गेल्या 2 वर्षापासून 1 डिसेंबर 2023ला आदरणीय साहेबांनी 1150 कोटी आमच्या टप्पा अनुदानाला दिले आणि आता जवळजवळ 70,000 लोकांना अनुदान देण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये 70,000 लोक प्रत्यक्षात अनुदान घेणार आणि 70,000 म्हणजे 70,000 कुटुंब झाली. गुणिले जर 10 केले तर 7 लाख, तरी पण आम्ही सांगितलं साहेबांना 15 लाख लोक आमच्या संबंधित आहेत आणि सगळंच्या सगळं मतदान युतीला पडणार आणि केसरकर साहेबांना पडणार. आणि साहेब, आम्ही आज बालाजीला आमचे लोक जाऊन आलेत नवस बोलून की तुमचा विजय व्हावा आणि परत तुम्हीच शिक्षण मंत्री व्हावं. पठाणकोलीचे देवस्थानची इथं मंडळी आले. साहेबांची एक 8 दिवसापूर्वी वेळ घेतली होती. साहेबांनी कधीही या म्हणून सांगितलं, फक्त आम्ही साहेबांचा सत्कार करायला आलोय आणि आमच्या वतीनं ह्या जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या आज दिवसभर आम्ही ह्या सावंतवाडी एरियात आम्ही फिरणार आहोत. याचं कारण एकच, गेल्या 2 वर्षापासून 1 डिसेंबर 2023ला आदरणीय साहेबांनी 1150 कोटी आमच्या टप्पा अनुदानाला दिले आणि आता जवळजवळ 70,000 लोकांना अनुदान देण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये 70,000 लोक प्रत्यक्षात अनुदान घेणार आणि 70,000 म्हणजे 70,000 कुटुंब झाली. गुणिले जर 10 केले तर 7 लाख, तरी पण आम्ही सांगितलं साहेबांना 15 लाख लोक आमच्या संबंधित आहेत आणि सगळंच्या सगळं मतदान युतीला पडणार आणि केसरकर साहेबांना पडणार. आणि साहेब, आम्ही आज बालाजीला आमचे लोक जाऊन आलेत नवस बोलून की तुमचा विजय व्हावा आणि परत तुम्हीच शिक्षण मंत्री व्हावं. पठाणकोलीचे देवस्थानची इथं मंडळी आले.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.